अरे मग या डुलकीचं काय कळलं मला, कशाला आणली डुलकी?
अरे जरास तोडा लावत होतो, ढोलकी लावत होतो.
मग लाव की जरा तोडा तुझा, बघू मला कसं दिसतोय.
ऐकणार आहेस काय?
अरे ऐकतोयस की?
पाहुण ऐकायचं काय? ऐकायचं काय?
मस्त मस्त, एक नंबर आहे.
काय ना?
पण तोडा कसला म्हणायचा?
अरे तुला वाटलं असेल यो तोडा म्हणजे जरा लावणीच आहे.
अरे मग काय तमाशातली लावणी आहे काय?
विचार बी करू नकोस.
अरे मग कसली आहे?
अरे अरे ह्यो तोडा हाय लावणीचा हाय, पण जरा जरा येगळ्या लावणीचा हाय.
मला वाटलं भाताची लावणी आहे वाटलं.
अरे ती जरा येगळी म्हणजे लय येगळी लावणी हाय.
अरे लय वेगळी म्हणजे कसली रे?
ही लावणी हाय बाळाची.
बाळाची,
ही लावणी हाय त्याच्या शिक्षणाची.
शिक्षणाची,
ही लावणी हाय त्याच्या संगोपनाची.
त्याच्या संगोपनाची.
आणि लावणी हाय त्याच्या ठराविक वयापर्यंत त्याला सुदृढ करण्याची. ध्यानात आलं का तुझ्या?
आता माझ्या लक्षात आलं बघ, ही लावणी हाय बाल संगोपनाची.
आलं ना? हा, अगदी बरोबर,
पेरणी होईल बाल संगोपनाची
अगदी बरोबर.
आणि कापणी होईल सदृढ नागरिकाची.
आता कसा वांब्यात आलास बघ.
आता माझ्या लक्षात आलं बा, 100%.
आला ना बघ. चल आता जाऊयाचा.
नमस्कार नमस्कार. नवभारत साक्षरता अभियान राज्यस्तरीय उल्हास मेळावा अंतर्गत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डाएट कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षणाधिकारी योजना कार्यालय कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्यासमोर सादर होत आहे एक लघुनाटिका. एक लघुनाटिका सादर होत आहे, त्याचं नाव आहे बाळाची निगा व संगोपनाचे शिक्षण. बाळाची निगा व संगोपनाचे शिक्षण.
या नाटिकेचे लेखन केलेलं आहे श्री प्रभाकर लोखंडे सर व प्राध्यापक तुकाराम कुंभार सर. दिग्दर्शन केलेलं आहे तुकाराम कुंभार सर. निर्मिती डायट कोल्हापूर योजना कार्यालय कोल्हापूर. सादर करते कलाकार आहेत तुकाराम कुंभार, दशरथ कुंभार, स्नेहलता पाटील, मायावती सोनटक्के, Charulata Patil madam, Sarita Sutar madam, Prabhakar Lokhande sir, Uttam Wayangire sir. याच टीमने 6 आणि 7 फेब्रुवारी 2024 रोजी दिल्ली येथे राष्ट्रीय उल्हास मेळाव्यामध्ये सादर केलेला पवाडा होता. तो पवाडा गाऊन देशवासियांची मनं जिंकली. तर सादर होत आहे एक लघुनाटिका, बाळाची निगा संगोपनाचे शिक्षण. बाळाची निगा संगोपनाचे शिक्षण.
का रडायला लागले रे माझं बाळ?
अगं लता, बाळ बघ का असं रडतंय?
हो रे.
काय झालं त्याला? शांत कर अगोदर त्याला.
अहो तुम्ही आधी शांत व्हा. मी काय इथे गप्प बसले होय?
त्याला काही खायला घाल आणि शांत कर.
अहो सगळं केलं, त्याला दूध पाजलं, खायला घातलं, पाण्यात घालून हलवलं, कुळकुळा दिला हातात, तरी बी काय शांत होईना बघा, एक सारखं रडायला लागले.
अगं लता, बाळ का रडायला लागलंय ग?
ओ रे बाळा, ओ रे.
काय झालंय त्याला?
आता सासूबाई काय सांगू तुम्हाला, सगळं केलं पण काय ह्यो सोन्या रडायचं थांबनाच झालाय बघा, एक सारखा रडायला लागलाय.
अरे देवा, आमच्या वेळेला असलं काय नव्हतं बाई. आमच्या वेळेला बाळाला दूध पाजलं, पाण्यात घालून हलवलं की बाळ रडायचं बंद व्हायचं. होय का नाही रे उत्तर?
अगं आई, त्यावेळेला मी तर बाळ होतो, मला कसं ठाव असणार?
आमच्या वेळेला असलं काय नव्हतं बाई.
काय रे उत्तम, काय दंगा चाललाय? लता, काय का रडतंय ते?
अहो मामांजी काय
सांगा ना कोणीतरी आता.
अगं कुणीतरी सांगायलाच पाहिजे मला, त्याशिवाय कसं कळणार सांग.
बरोबर आहे मामांजी तुमचं.
हा, काय झालं त्याला?
अहो एक तास झाला बघा रडायला लागले, सगळं केलं, दूध घातलं, त्याला कुळकुळा दिला, पाळण्यात घालून हलवलं, तरी काय शांत बसायचं नावच घेईना बघा झालंय.
काय औषध वगैरे दिलं का काय?
घातलंय.
मग एक काम कर उत्तम, जा घरात देवाऱ्याला अंगारा त्याला लाव, लगेच थांबताय का नाही बघ.
अहो तात्या, अंगाराचा जमाना गेला आता, त्याला आधी दवाखान्यात न्यायला पाहिजे.
आयुष्यात पहिल्यांदा चांगला निर्णय घेतलास बघ. चला दवाखान्यात जाऊ.
लता, अगं ये लता, आहेस का घरी?
नमस्कार नमस्कार, या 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 डॉक्टर बाई, या या डॉक्टर बाई, नमस्कार. कसं काय येणं केलं?
नमस्कार नमस्कार. या म्हणा.
अहो, लसीची नोंदणी करायची होती म्हणून म्हटलं जाऊन बघू, तर इथं तुमचा गोंधळ चाललाय.
हा.
काय झालं बरं?
का इतकं का बाळ रडायला लागले? काय झालं का?
अहो डॉक्टरीन बाई, एक तास झालं बघा माझं बाळ रडायला लागलंय. काय झालं काय कळना, तुम्हीच बघा जरा आता.
आमच्या वेळेला असलं काय नव्हतं बाई.
याच्या पोटात काहीतरी गडबड आहे.
काय
याला बहुतेक फूड इन्फेक्शन झालेलं आहे.
देवा, हे काय झालं म्हणायचं आमच्या बाळाला?
अहो इतकं घाबरताय कशाला? लहान मुलं आहे, असं काहीतरी व्हायचंच. इतकं घाबरायचं नाही त्याच्यासाठी.
झालंय काय त्याला?
बर, मला एक सांगा, त्याच्या पोटामध्ये इन्फेक्शन झाले, तुम्ही त्याला काही औषध वगैरे पाजले का?
होय होय,
जरा बघू काय औषध ते दाखवा.
हे पाजलंय बघा.
अहो, या औषधाची तर मुदत संपलेली आहे, एक्सपायर झाले औषध आहे. आणि हा, कसं काय पाजलं तुम्ही औषध?
एक्सपायर झालं.
तरी मीला म्हणत होतो आधी तारीख बघ आणि औषध घाल.
अहो पण मी कुठं पाजलंय, ते सासूबाईंनीच पाजलंय त्याला.
आता पाजलाय म्हणल्यानंतर वाटोळच सगळं.
अगं आई, वाचायचं नाही का आधी?
म्या कवा शाळा शिकल्या? माझ्या बाने कवा शाळा शिकली होती? मला काय वाचायला येतंय, लिहायला येतंय? होती ती बाटली मी आणून पाजलं.
म्हणून मैनाताई शिकलंच पाहिजे.
शिकले तुम्ही जर शिकला असता, साक्षर झाला असता तर तुम्ही वाचलं असतं आणि अशा ह्या अडचणी आल्या नसत्या. म्हणून सांगते तात्या, शिकलं पाहिजे, शहाणं झालं पाहिजे, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
आमच्या वेळेला असलं काय नव्हतं बाई.
आता हिची वेळ कसली होती, फक्त त्याला आणि ह्यालाच माहिती. मला काय करणार?
बरं ते राहू दे तात्या, मैना काकूंना आपण शिकूया, साक्षर करूया.
हा हा. अहो गेले 6 महिने तिच्या मागे लागलो साक्षरता अभियान सुरू झाल्यापासून.
मग काय झालं?
काय ढमाई म्हणत नाही, नाही एवढं खरं.
माझं काय वय हायवे ही शाळा शिकायचं काय तर सांगताय.
मैनाताई, शिकायला वय लागत नाही.
अहो बाईनो, माणूस मरस तोवर शिकायला वय लागतं. ऐक, अगं वय वाढलं तरी भी शिकाव, वय वाढलं तरी भी शिकाव, उघड्या डोळ्याने जग हे बघाव, उघड्या डोळ्याने जग हे बघाव.
बरं.
आता ते जाऊ दे, ते अगोदर रडतंय, त्याला आपण शांत करूया.
हा बर,
हे गेलं तर औषध, हे औषध पाच त्याला.
आणा आणा, मी पाचते, मी पाचते, आणा आणा.
हे पुढं.
थांबा थांबा थांबा, हात धुतलेत का? हे बघा, इथं चुकतंय.
अहो डॉक्टर बाई ती जेवताना पण कधी हात धुत नाही, काय सांगू.
अहो इथं चुकतंय महिनाताई तुमचं. बाळाला कधीही काही खाऊ घालत असताना त्याच्या अगोदर हात स्वच्छ धुतले पाहिजे. हात धुवून या पहिला, हात धुवून या, थांबा.
हा दोन्ही आहे. अरे साबणात दोन्ही
हात
हात धुताय का?
हे बघा, लक्षात घ्या, बाळाला काही खाऊ घालत असताना औषध असेल किंवा अन्न खाऊ घालत असताना हात स्वच्छ धुतले पाहिजेत.
हा बरोबर आहे.
त्याचबरोबर बाळाला तुम्ही जी कपडे वापरता ती सुद्धा स्वच्छ सुती उन्हामध्ये वाळवलेलीच कपडे बाळासाठी वापरली पाहिजेत. आणि बाळाची जबाबदारी सगळ्या कुटुंबाची आहे हे लक्षात घ्या ना, तुम्ही समजून घ्या ते.
आणि डायपरचा सुद्धा कधी कधी वापर केला पाहिजे.
काय बाई बोलताय, एवढंस बारकस पोर आणि त्याला डायपर कसा लावायचा? वायपर वायपर कसा लावायचा गाडीचा त्याला?
तात्या, वायपर नाही, वायपर डायपर.
डायपर म्हणजे काय ग?
अहो तात्या, डायपर म्हणजे एक प्रकारचा लंगोट. आता पूर्वी आपण कापडाचा लंगोट वापरायचो, तो धुवायचो, पण काही वेळेला आपण तो व्यवस्थित धुतला नाही, स्वच्छ केला नाही, सूर्यप्रकाशामध्ये वाळवला नाही, तर त्याच्यामध्ये जंतू होतात आणि बाळाच्या आरोग्याला धोका पोहोचतो. म्हणून निर्जंतुकरण केलेले डायपर वापरावेत, पण तेही प्रमाणात बरं का.
बर, मला आता सांग लता, बाळाला सगळे डोस दिलेत का?
तिसऱ्या महिन्यातला डोस राहिलाय बघा. तेव्हा की नाही मी माहेरी गेलते.
हे बघा आता,
तरी हिला म्हणतच होतो, आधी तो डोस then मग माहेरी जा.
त्या हिच्यामुळं सगळं झालंय.
ए ए बैला, तू बैल आहेस बायकोचा, तुझ्यामुळे ती सारखी माहेरला पळतीया.
तरी
अरे तू जर ठामकी असतास ना गेलीस नसती माहेरला.
हळू
अरे ती महिन्याला माहेरला पळते आणि तू गेली की कुचू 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 बायकोवर बोलतो आणि आम्हाला दिसू नये म्हणून चादरीतनं बोलतो असा झोपून हळूहळू बायको बरोबर.
जरा हळू.
अरे तुझ्यामुळे तर एवढं झालंय सगळं, काय सांगायचं तुला.
आमच्या वेळेला असलं काय.
बाय बाय बाय, हिच्यामुळे असलं काय
हे बघा, आपल्याला बाळाच्या जन्माच्या वेळी आरोग्य केंद्रामध्ये आपल्याला कार्ड मिळतं आणि त्या कार्डवर प्रत्येक लसीची माहिती असते आणि त्यानुसार बाळाला लस ही दिलीच पाहिजे प्रत्येक महिन्यातली.
हा हा बरोबर.
आणि सगळ्यांची जबाबदारी आहे, कुटुंबाची जबाबदारी.
बघ उत्तम, तुझी बायको माहेरला जायचो कसा कसा करतात नाचत नुसता कधी येते, हळू सासऱ्याला फोन कर. अरे उत्तम तुझं काय माझं येते, माझं जेवढा लगीन झालं की इथं राहायचं ध्यान सारखं पळायचं मायाला, कारण ते अडाणी, त्याला शाळेतलं काय नाही आणि लग्न म्हणजे काय, नवरा म्हणजे संसार लादणं याचं काहीच कळायचं नाही. उठसूट आईचा फोन आला, शेजारीचा फोन जायचं करायचं, गेली मायाला. आणि त्यावेळेला माझी व्यवस्था तशीच होईल. कशी सांगू, माझी मैना मार गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावावर राहिली, माझ्या माझी होती या कायली, अशी अवस्था माझी.
कशी? आता काय
पण पण त्यावेळेला अशी काय, पण आज काय झाले बंधुरो, माझी मैना अडाणी राहिली, माझ्या बाळाची होती या कायली.
आज काय झालंय?
माझी मैना अडाणी राहिली, माझ्या बाळाची होती या कायली.
काय ऐकू, काय म्हाताऱ्याचं ऐकणार आहे?
मैनाताई, त्यांचं बरोबर आहे, शिकलंच पाहिजे.
मला नाही बाई व्हायचं शिकायचं.
अहो पण काय अडचण काय शिकायला?
आम्हाला लय अडचणी आहेत त्या. त्या उत्तम जातोय कामाला, ही बाळातीन घरात आणि ही म्हातारा सगळ्या गावभर फिरतोय नुसतं. काय काम धंदा नाही काय नाही. मला एकटीला सगळा गाडा वडायला लागतोय आणि मला शिकायला सांगताय का? मला काय व्हायचं नाही बाई शिकायचं.
काय सांगायला तुझ्या अडचणी सांगायचं आणि एकदा आणि जायलाच पाहिजे शाळेला तुला.
माझ्या अडचणी सांगू सगळ्यासनी.
हा सांग सगळ्याच नाही.
ऐका.
अहो सांगता तुम्ही ते बरोबर आहे, पण तुम्हीच सांगा करू मी काय? लागल्यात अडचणी वाढायला, हो येऊ कशी कशी मी शिकायला, येऊ कशी कशी मी शिकायला, हो येऊ कशी कशी मी शिकायला. तुम्हाला विनंती सांगते ऐका, चालवू नका हो तुमचा हेका. तुम्हीच सांगा हे बरं आहे का, तुम्हीच सांगा हे बरं आहे का? लागलं लागलं रडायला, हो येऊ कशी कशी मी शिकायला, येऊ कशी कशी मी शिकायला, हो येऊ कशी कशी मी शिकायला. काय मी करू सांगा ना बाई, चक्र माझं खातपीत नाही.
करून सारा जीव आला बाई, करून सारा जीव आला बाई, तुटकडे उभी बाळाला हो, येऊ कशी कशी मी शिकायला, येऊ कशी कशी मी शिकायला हो, येऊ कशी कशी मी शिकायला. शाळेत पोरगं आलंय घरला, लेडीज बाबा की विचारी मला. उत्तर आता काय देऊ त्याला, उत्तर आता काय देऊ त्याला, साक्षर आता व्हायचंय मला, येतेच आता मी शिकायला, येतेच आता मी शिकायला हो, येतेच आता मी शिकायला. तुम्ही पण या हो शिकायला, आता तुम्ही पण या हो शिकायला, तुम्ही पण या हो शिकायला, आता तुम्ही पण या हो शिकायला.
डॉक्टर साहेब, अडचणी सांगितल्या, आपण अडचणीवर मात करून गेले 6 महिने स्वयंसेवकाच्या माध्यमातून माझी बायको लिहायला वाचायला शिकले. अहो बँकेचे व्यवहार करायला लागले आणि स्वतः एसटीचा बोर्ड वाचून माहेरला जाऊ लागले. इथून पाठीमागं मला जायला लागायचं पोचवायला. चढली तर उतरायची असली साताऱ्यात कोल्हापुरात जायची पुढे उतरायला, कारण कळायच नाही काय. आणि याच्याही पुढे जाऊन कालच बँकेचे व्यवहार करायला लागले. लाडक्या बहिणीचं 1500 रुपये स्वतः जाऊन घेऊन आले. आणि लता सांगू का, व्हॉट्सअप वापरते ते.
काय
काल शेतात होतो, मेसेज आलता.
का कुठला?
हा काय इथं सांगू सगळ्यांच्या देखत. हा त्याला मेसेज आलता, I love you.
सांगा की, त्याला काय होतंय? बाई, काय हा प्रकार?
अव सगळं केलं तिनं, शिकले सवरले आणि आजोबाच्या बायकांना शिकवायला लागले, त्यांना साक्षर करू लागले आणि आता साक्षरतेच्या ओव्या सुद्धा गाऊ लागले. ऐकायच्या आहेत का तुम्हाला ओव्या? नक्की ऐका तर मग.
पहिली माझी ओवी ग साक्षरतेच्या दिंडीला, नव भारत साक्षरतेचा वसा मी घेतला, नव भारत साक्षरतेचा वसा मी घेतला. दुसरी माझी ओवी ग डिजिटल साक्षरतेला, मोबाईल.
शिकण्याचा ध्यास मी घेतला. मोबाईल शिकण्याचा ध्यास मी घेतला. तिसरी माझी ओवी ग वित्तीय साक्षरतेला. बँकेचे व्यवहार शिकण्याचा निर्धार मी केला. बँकेचे व्यवहार शिकण्याचा निर्धार मी केला. चौथी माझी ओवी ग मतदान साक्षरतेला. योग्य उमेदवार निवडण्याचा अधिकार मी मिळविला. योग्य उमेदवार निवडण्याचा अधिकार मी मिळविला. पाचवी माझी ओवी ग धार्मिक साक्षरतेला. सर्वधर्म समभावाचा झेंडा मी रोविला. सर्वधर्म समभावाचा झेंडा मी रोविला. सहावी माझी ओवी ग वैज्ञानिक साक्षरतेला. अंधश्रद्धेला झुगारून पूजेन विज्ञान निष्ठेला. अंधश्रद्धेला झुगारून पूजेन विज्ञान निष्ठेला. सातवी माझी ओवी ग समानतेच्या तत्वाला. मुलींच्याही शिक्षणाचा चंग मी बांधिला. मुलींच्याही शिक्षणाचा चंग मी बांधिला. म्हणून मग मी सांगतो भला कोल्हापूरच्या नारी ग. शिकून सगळे होऊया जगात भारी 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 ग.